नमस्कार दोस्तानो, बघा आज सकाळ सकाळी लवकर उठलो, आंघोळ बिंघोळ मारली. रात्री उशीर झाला, बारा साडेबारा वाजला यायला. मग झोप काय दोन चार तासच झाली.
रात्री कुठे गेलता तुम्ही नेमकं?
काल गेलतो बारामतीला हो, त्यामुळे उशीर झाला. मग उठल्या उठल्या म्हणलं आज आपल्याला काय पण करून ते हत्यार आणायचं आहे, म्हणजे आणायचं आहे.
ओय, लगा बायकोलाच नाव सांगतो तुमच्या,
हा राव गाव
ए तस तसलं हत्यार नाही त्याच्या आईला
थांबा जरा. मग
गप्पा राव तुम्ही राव
तसल्या
हातार म्हणल्यावर माणसाचं गैरसमज, तुमचा अहो, गैरसमज झाला का ना तुमचा?
ना-
कमेंट करा
कमेंट करून सांगा.
आईला अहो माझी गावठी भाषा आहे, मी अजून बोलणं जरा रांगड भाषा आहे आपली.
करा कमेंट. थांब तुम्ही वाचायला. अहो
पण रवी तर माझा गैरसमज झाला की राव लय मोठा.
नाही नाही, हत्यार म्हणजे दुसरं हत्यार आणायचं आहे आपल्याला. विनायक दादानं आता हत्यार घेतले, मला काय चेन पडत नाही तुम्हाला सांगतो कसल्याही परिस्थितीत.
तर मित्रांनो
मग सकाळ सकाळी लवकर उठलो, विनायक दादा प्रसाद दादा दोघांना आज उठवाय आलो पंढरपुरात लवकर उठून.
काय राव बायको वैतागली माहिती आहे का आमची?
वाका ओढू ओढू काढले त्या.
दोघांची बी बायका लागली अशा अशा बघायला, नेमकं काय भानगड ही बिचारा एवढा सकाळ सकाळ सकाळी झाला.
कुठे झालं नेमकं?
अजून जोरात टांगड ओढला सर पुण्यात गेलो असतो मी. हाय असा ना ना अगदीच ना.
मग काय अहो, यांना पटापटा आंघोळ्या करायला लावल्या आणि निघालोय बघा.
डायरेक्ट फेकून दिलं असतं तिकडं.
तर आपल्याला घ्यायचे, काय घ्यायचे?
हो, या व्हिडिओ मध्ये नाही सांगणार मी का
नाही
पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगू की राव.
सांगा
सांगा की राव, सांगा
मित्रांनो, सांगू द्या तुम्हाला काय आणायला चालू आहे काय नाही.
बरं, सांग सांग जाऊ दे, सांग.
सांग सांग सांगा सांगा सांगा, जाऊ द्या.
सांगू का? खरं परत ना भांडण करणार माझ्यासोबत काय
नाही आईला भांडणार काय विषय राव.
परत ना रस्त्यावर मला उतरवतं मी चालत येईल परत ना प्रसाद मला आ, प्रसाद. तर मित्रांनो आज आम्ही कुठे चाललोय माहिती आहे? चाललोय बुलेट आणायला.
ए लका नीट सांगितलं का?
बुलेट बुलेट घ्यायचे बघा, बुलेट.
बुलट. तर मित्रांनो बुलेट राजा म्हणजेच आपण निलेश भाऊंसाठी बुलेट आणायला चाललोय पुण्याला.
हम्म हम्म
तुम्ही म्हणताल आता पुण्याला काय, आपल्या पंढरपूरमध्ये आहे शोरूम इकडे तिकडे, पण पुण्यामध्ये जरा थोडंफार डिस्काउंट मिळेल किंवा थोडंफार गाडीचं अं, काय चेंज असेल काय नसेल तर तिथं मिळेल आपल्याला.
ए, मला माहिती तुम्ही पुण्याला कशाला चाललाय ते.
कशाला
गप्पा जाऊ दे, बिर्याणी सांगत जाऊ दे.
बिर्याणी काय चाललंय?
बिर्याणी नाही रे, तुम्ही पुरी बघायला चाललाय लाग बसा.
ए आईला काय असला विषय आईला,
लोकांना बोलतोय रितू,
गप्पा राव, तुम्ही जायसाठी चाललाय मला माहिती.
आम्ही जवळ सुद्धा राव क- बघत सुद्धा नाही तिकडं.
रितू रितूला नाव सांगू दे काय?
ए माझा काय विषय?
ह्यांचा सारखा त्या तेच विषय असतो या आईला.
पोर पोरींचा विषय आहे म्हणून ह्याच्या मनात आहे कोण तर सक्रिय.
त्यांनी मला कानात काय सांगितलं तर?
काय
त्यांनी मला कानात सांगितलं पुरी बघायला जायचं म्हणून
कानात काय नाही कोणाची पोरगी?
आईला अवघडच आहे.
अहो, मला माझं लग्न झालंय, माझी सोन्यासारखी बायको आहे की. यार गप्पस की यार, परत न
लागा गप लागा, तूच म्हणलाय मला.
बरं जाऊ दे, आपला विषय काय राव, येतं बुलेटचा विषय तर पोरगीच मध्ये कुठं आणली राव.
की आयला कुठं चालला बघा ही. तर मित्रांनो अं,
बरं चला मित्रांनो, बुलेट बघायला चाललोय आम्ही.
मनात नुसतं असं माझ्या ठॉक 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 इथंच वाजायला लागलं या.
आता आपल्याला बुलेट घ्यायची, क्लासिक मध्येच घेणार आहे आपण. आता माझी बुलेट घेतलेली आहे, तुम्ही बघितलेलीच आहे.
हा
तर निलेश भाऊंसाठी आज खास मस्तपैकी बुलेट आणायला चाललो आपण. मग कलर कोणता घेऊ, कन्फ्युज झालोय आमचं.
हा तुम्ही हा कन्फ्युज झाले. मी म्हणतोय ब्लॅक घ्यायची, विनायक दादा मी म्हणतोय ब्लॅक घ्यायची आणि ही म्हणते रेड घ्या.
लाल घ्यायची.
हा,
त्यामुळे काय हे झालंय. तुम्हाला नेमका कुठला काय सिल्वर घ्यायचं, तुम्ही कुठल्या कलर मध्ये?
बुलेट मध्ये किती कलर आहेत मित्रांनो पहिल्यांदा ही सांगा तुम्ही.
हा हा
बुलेट आज आम्ही तुम्हाला फक्त प्रश्न विचारायसाठी व्हिडिओ काढायला लागलोय, कारण का जे आमचं काय कन्फ्युजन आहे ते दूर करण्यासाठी. कारण आपल्याला जर बुलेट घ्यायची म्हणलं तर तुमच्या सगळ्यांचा सल्ला घेणं महत्वाचं आहे.
हा
तर तुम्ही मला सांगा बुलेट कुठला कलर घेऊ द्या आपण? काळा घेऊ द्या, रेड घेऊ द्या, सिल्वर घेऊ द्या, व्हाईट घेऊ द्या का ब्लॅक मॅट घेऊ द्या?
आणि ते शिशी काय असतं की तसलं ते?
म्हणजे साडेतीनशे सीसी घेऊ द्या का पाचशे सीसी घेऊ द्या?
ही पण सांगा.
ए राव, पाचशे सीसी घेऊ, पाचशे सीसी.
त्यात त्यात चांगलं कुठलं असतं या?
बघा मग चांगलं आहे म्हणलं
ठोक ठोक ठोका जाम पडला पाहिजे.
पाचशे सीसी घेतला का लय फास्ट पळते गाडी.
ठोका जाम पडेल, पण आता घरावर पत्र किती यायचं?
आय गावात घातले पत्रा असले घराला आपल्याला काय कराय, गडी गावात नाही येडं काढून आला का, गाव जाग झालं पाहिजे झोपलेलं.
होय की मग ती पत्र काढून विकायला लागतं आपल्याला ते पाचशे रुपये पाचशे सीसी इंजनला.
ए राव, लय जोरात ठोका पडते लागा.
नाही कसं आहे
ठोक्यासाठी पैसे घाला मित्रांनो. साडेतीनशे भारी आहे का पाचशे भारी आहे कमेंट करून सांगा. मी तर घेतली साडेतीनशे गरिबीत ना कशी तर नांगरत नांगरत. तर चला मित्रांनो,
गावात गावात गडी गेला का गाव म्हणलं पाहिजे गडी आलाय का गावात, हा असं झालं पाहिजे.
आला बाबा पाचशे शिशी घेऊन. पण मित्रांनो कसं आहे माहित आहे
गोरा बुलेट घेऊया आपण, गोरा.
डोक्यात बसलंय बघा ती बुलेट घेणार म्हणजे घेणारच.
का, तिकडे काय जाळ सगळं डोक्या
नाही काय होया जाते बरोबर बाय डोक्यात. आज घरात कोणाला सुद्धा बोललो नाही मी.
तुमच्या घरच्यांनी घेऊन दिले तर तुम्ही घ्या चाल
हा
काय घरची काय म्हणते मला, घरचीच नाही कोण काय म्हणत, काय म्हणते ती घरची नाही.
नक्की नसतं घेऊन देत
भावाचा सपोर्ट आहे, भावाला हळूच कानात सांगून आलो या.
होच का सांगितलं मग
हळूच.
रात्री अडीच रात्री अडीच तीनला त्याला झोपीत
आता काय करत आहे,
मग राव मला घरी का सांगून दिलं नाही हो बुलेट आणायला चालू म्हणून.
उठ रात्री अडीच तीनला त्याला उठवलं, असं असं कार्यक्रम जाणार आहे म्हणलं, तुझी संमती आहे का?
हम्म हम्म
त्यानं हो झोपीतच हो केलं, विषयच नाही त्याचा, काय विषय नाही.
झोपीतच हो केलंय.
राहिली बायको ती तसं, बायकोपेक्षा आपल्याला भाव महत्वाचा या.
अहो त्यांनी झोपीत हो केलंय, हो झोपीत पडले असतील तू.
हा हा तर
ते त्यानं एकदा संमत दिली मग काय विषय आहे या, बाकीच्याच कोण ऐकतं, इथे विषय घेत नाही.
तर मित्रांनो आम्हाला कमेंट करून सांगा फक्त कलर आणि किती सीसी इंजन घेऊ द्या.
आपण अजून इथनं किती लांब राहिले काय, मला ते कधी जाईल कधी.
पुणे बराबर इथनं कमीत कमी दीडशे किलोमीटर आहे बघा.
अहो पुण्यात जाऊ अजून कुठं कुठं शोरूम असली तर तिकडे पण चला बघायला.
अहो पुण्यात जेवढे शोरूम बुलेट आहेत ना तिकडे सगळीकडे तुम्हाला ज्या शोरूम मध्ये आपल्याला योग्य रेटमध्ये ना आपल्याला डिस्काउंट करून देईल,
हा हम्म
डिस्टन्स नाही रे, डिस्काउंट आहे, डिस्टन्स नाही, डिस्काउंट पण डिस्काउंट
जेवण बिवण चारतेली नाही डिस्काउंटच रे. आणि ती पार्टी बिर्टी द्यायची जेवण दिलं तर मग त्यांच्या शोरूम मध्ये गाडी घ्यायची आपल्याला. कमीत कमी एक दोन महिने त्यांनी जेवण तर फ्री दिलं पाहिजे बुलेटवर.
किती
किती
एक दोन महिने
रेशन देते, रेशन देते ती त्यांनी भरून.
जेवण फ्री असते का? जेवण फ्री असते का त्याला?
एक दोन अहो एक दोन दिवसात नाही हो, एक दोन तासात तासात जेवण दिलं पाहिजे त्यांनी आपल्याला, असं म्हणायचं होतं.
काय लागा बोलतोय लागा.
एक दोन महिने लांब गेलं की राव.
तुम्ही राव ठोका टाकला बुलेटचा, मला ती दमच नाही झालाय.
ठाक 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 ठोक.
लय
तर मित्रांनो काल मी सायलेन्सर बसवला बरं बुलेटला, काय ठोका पडायला लागलाय अगं बाया बाया बाया, असं वाटतंय की लागा हेलिकॉप्टरचा आवाजच येतोय घराला.
लय जबर आयला बरं बुलेटवर गडी लय जाम दिसते बरं का. पण
काय करा त्यामुळे तर मला काल पूर्ण एका चापट मारली, आपलं प्रपोज मारला.
बघ तुझ्या व्हिडिओ पूर्ण बघ बरं का.
हा चापट मारली,
ओ पूजा पूजा
आता काय तुझं कारण आहे,
चापट मारली म्हणली ना,
पूजा वहिनी जर ही घरी चुकून व्हिडिओ बघितला
काय म्हणली माहितीये का?
व्हिडिओ नाही बघितला तर मी दाखवतो व्हिडिओ.
अरे थांब किती काय म्हणले आणखी बरसातला का तुझे पण आयटम होते त्यात माग.
व्हिडिओ बघू नका, व्हिडिओ बघू नका.
तुमचं असलं चालू आहे का?
आमच्या आमच्या बायकांचं बोलतोय आयटम म्हणजे ह्याची बायकोच ह्याचा आयटम आणि माझी बायकोच माझी गर्लफ्रेंड, दुसरं कोण आहे?
हा हा असा विषय हो.
आहे.
माझ्या बायकोनच मला चापट मारली का
खाड दिशेन
मग तिच्या कानापाशी मी अशी बुलेटची रेष पडली आली बाया, जरा दिसणं मारलं कालीकडला हात गेला इकडं पुजला.
न-
असू द्या, पण काय अडचण नाही, आपण दुसरी करू, आपलं आपण दुसरी घेऊ गाडी अजून.
हा.
गाडी होय,
हा गाडी नाही रे नालाय का, गाडी गाडी म्हटलं.
गाडीच म्हटलं की मग मी गाडी गाडी रे
गाड्या गा गाड्या लावायला
तो गजारा लाव तुझ्या गाडीला गाडीला.
लागा तुला काय बरोबर डोकं लागा.
गाड्या लावाय तुम्ही राव एक नंबर आहे.
पूनम ताय लक्ष राहू द्या, चावट गाडी आले.
हे बाजू
ए तसं तर काय म्हणणं नका राव.
तर मित्रांनो आम्ही असंच कॉमेडी एन्जॉय करत चाललोय, कारण का टाइम गेलेला कळला नाही पाहिजे.
टाइम गेलेला कळना, बोर झालोय. रात्री झोप नाही, त्या बुलेटसाठी झोपलो सुद्धा नाही बघा, काय सांगायचं या.
स्वप्न बुलेटचीच पडायला लागले, ते कलर कोणता घेऊ, माणसाला कलर कन्फ्युज झालोय.
बुलेट तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही घेऊ का नको हे पण सांगा कमेंट मध्ये.
हा
तुमचा आशीर्वाद असेल तर तुम्ही होय म्हणसाल तुमची.
तुमच्या आशीर्वादापोटीच घ्यायला लागला आपण. आणि मित्रांनो आज आम्ही येणार आहे पुण्यामध्ये. पुण्यामधलं जर कोण असेल कोण असेल तर काय सांगा की पुढचं.
<laughs> नाही तसं आपण बोलत नाही पुढचं.
पण पुण्यामध्ये कोण मित्र कंपनी फॅन वगैरे असेल आमची तर आम्हाला कमेंट करा, आपण भेटू, व्हिडिओ व्हिडिओ काढूया मस्तपैकी. कारण का आज फुल दिवस तुमच्या सोबत एन्जॉय करू.
हा. आणि आणि बुलेटचं शोरूम कुठं असलं तर तुम्ही तिथं पण फोन करा, तिथं पण येणार आहे आम्ही बघायला.
तिथं पण घेऊ. जर कोण पुण्यातलं नक्कीच असेल तर नक्की डीएम करा.
आणि कोण मालक शोरूमचा बघत असेल त्यांनी पण सांगा काय डिस्काउंट बिस्काउंट द्या गरीबाला आपलं.
आणि दिला तर आताच घेऊन येतो लगेचच गाडीवर बांधून
हा
कमेंट मध्ये डिस्काउंट द्या,
कमेंट मध्ये.
म्हणजे डिस्काउंटची ऑफर सांगा हो.
तर मित्रांनो लवकरात लवकर व्हिडिओला कमेंट करा आणि पुण्यात कोण असेल तर आपल्याला मेसेज करा, आपण नक्कीच भेटूया, मस्तपैकी एन्जॉय करूया, व्हिडिओ काढूया.
मग काय, आज आज बायको सुद्धा आज कोड्यात पडली असेल नवरा फोन आला, फोन सकाळ नाही त्या टेन्शन मध्ये एअरप्लेन टाकून टाकला डायरेक्ट. आता मोबाईल चालू केलाय तर आता मी सांगतोय सगळ्यासनी, मी निघालोय पुण्याला. बुलेट आणल्याशिवाय अजिबात माघारी येत नाही. बुलेट आणायची म्हणजे आणायचीच. काय खरा का नाही?
बुलेट घेऊन जायचं एक करी तिकडे.
हा ऐ,
ए नको ओरडू नको लागा, पिलो की लागा मी इकडं लागा
आपलं नाही ऐकायचं, आपलंच नाही ऐकायचं, आपल्याला एकच नाही.
हे तर माझ्या काळजाचा ठोका चुकला, एवढं वराडती राव.
एवढं मोठं ओरडू तिला का माणूस बेलं की समोर चला पडला असतं की खाली.
अहो मी
काय राव ती ग- गाडी
हे एकर घेऊन जाऊ तिकडे म्हणलं, इकून नाही म्हणलं मी. ही प्रसाद काय पण म्हणतोय.
बरं असू दे, आज जेवण सांगा मस्त पैकी,
अहो चाटणूपासून खाऊ चला.
अरे काय खातो भात खायला लागला साठ रुपये दुसरं काय लागा
मस्त पैकी जेवण सांगा.
हे गप रे, आम्ही जेवताना तुला दाखवतो काय खाणार आहे.
लाकार लागा. मी पण खाणार आहे रे.
ए गप रे, थांब जरा, कॉलर वर करू दे, कॉलर लटकाली.
ए यार हात धर बाबा, हात धरून चालव गाडी.
अरे ते बेते ती मला लागा,
टेरिंग
शायनिंग
आपण
टेरिंग धरा, टेरिंग धरा राव.
मारू नको, शायनिंग मारू नको.
तर दोस्तांनो निघालो,
ती ड्रायव्हर बेते आपल्याला, आपण अंगावर गेलो असतो तर आपल्या अंगावर घातले असते. मी पण ड्रायव्हर, ती पण ड्रायव्हर, ड्रायव्हर ड्रायव्हर एकमेकाशी ड्रायव्हर.
तर निघालोय पुण्यात. तर क- कुठला कलर घेऊन नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत Ram Ram.
Bye bye, Ram Ram, bye bye.
Ramkrishna Hari.